महाराष्ट्र विधानसभेचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी लागला आहे. या निवडणुकीत बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघात शिंदे सेनेचे विद्यमान आमदार संजय रायमुलकर यांचा पराभव होऊन या ठिकाणी महाविकास आघाडीचे सिद्धार्थ खरात विजयी झाले आहेत. दरम्यान या निकालामुळे आक्रमक झालेल्या महायुती व आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये चोवीस नोव्हेंबरच्या रात्री हाणामारी झाल्याची घटना घडली. शहरातील दोन समुदायात दंगल झाली असून या दरम्यान काही गाड्या पेटवण्यात आल्या असून दगडफेक झाल्याचेही वृत्त आहे. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागलाय. या दरम्यान रात्रीपासून मेहकर संचारबंदी लावण्यात आलेली आहे. मेहकरचे उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांच्या आदेशाने संचारबंदीचे आदेश लागू झाले आहेत. काल रात्रीपासून संपूर्ण शहरात संचारबंदी लागू झाली असून मेहकर शहरात पोलिसांचा अतिरिक्त फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. मेहकर शहरात प्रवेश करण्याच्या सर्व सीमा बंद करण्यात आल्या असून बाहेरगावच्या नागरिकांना शहरात प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. या दरम्यान समाजकंटकांवर कारवाई करण्याच्या सूचना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. मेहकर शहरात घडलेल्या या दंगलीमुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नागरिकांनी शांतता व सहकार्याची भावना ठेवून संयम राखण्याचे आवाहन माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत तेवीस आरोपींना अटक केली असून सध्या शहरात तणावपूर्ण शांतता आहे. सर्वत्र पोलीस बंदोबस्त लागलेला आहे. शहरातील बाजारपेठ बंद आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
अ, सर, रात्री जी अ, माळीपेठ भागामध्ये जी घटना झाली अं, जाळपोळीची, काय नेमकं अ, कारण होतं, अ, कशामुळे झालं आणि किती लोकांना या संदर्भामध्ये अटक केली, सध्याची परिस्थिती काय आहे?
यामध्ये दोन व्यक्तींचा ढाब्यावर एक वाद झाला, त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये दोन गटामध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी आलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत. यापैकी तेवीस आरोपींना अटक केलेलं आहे. इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहे, ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. सध्या एक या ठिकाणी एकदम शांतता आहे, तरी नागरिकांना देखील आव्हान आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे.